त्या मुलींची आई आणि आजी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी हा सत्कार स्वीकारण्यासाठी वरती यायचं. खरंच आपण आपल्या मुलींना झाशीची राणी जशी होती तसं बनवण्याचा प्रयत्न करत आहात. खरंच एक दिवस त्या मुली आज दिल्लीपर्यंत आपलं नाव घेऊन, आपल्या तालुक्याचं, आपल्या घराचं नाव घेऊन गेलेलं आहे. खरंच या ठिकाणी त्या मुलींनी जे केलेलं कौशल्य आहे, कर्तव्य आहे, त्यांचं जे काम आहे खरंच ते नाविन्यपूर्ण आहे. असं सर्व क्षेत्रामध्ये मुलींनी आपलं कर्तव्य, आपलं कौशल्य दाखवून आपलं नाव लौकिक उभारावं अशी या विचारमंचाच्या वतीने मी आपणास विनंती करतो.
परत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण माझं पहिल्यापासून शेवटपर्यंत वाक्य असणार टाळ्या झाल्या पाहिजे, फक्त टाळ्या झाल्या पाहिजे.
बघा, यानंतर आत्ताच आपले पाटील सर म्हणतात टाळ्या झाल्या पाहिजे. अहो, ह्या टाळ्या फक्त तुमच्यासाठी आहे हे लक्षात ठेवा. आजचा दिवस हा महिला दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. टाळ्या खूप अशा वाजल्या पाहिजे. त्यानंतर CRP ज्यांनी स्टेजवरती यायचं आहे, सौ सुजाता मोठे मॅडम यांनी स्टेजवरती यायचं, त्यांचाही बाबर मॅडम आणि पाटील मॅडम यांच्या हस्ते सत्कार होत आहे. कृपया त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर संगीता माळी मॅडम करगणी यांनी स्टेजवरती यायचं आहे, त्यांचा या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्याचबरोबर आटपाडी तालुक्यामध्ये आदर्श सुगरण अशी एक या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. सुगरण म्हटलं का किचनची आठवण होती. अशा तालुकास्तरीय पाककृती स्पर्धा आपल्या तालुक्यामध्ये शिक्षण विभागामार्फत घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये करिश्मा सचिन वाघमारे यांची तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाने निवड झालेली आहे. खरं तर त्यांच्या सरांना खूप असं गोड चांगल्या प्रकारचं खायला रोज मिळत असेल असं या स्पर्धेचा निकाल ऐकल्यावरती आपल्याला वाटतं.
ह्याची साईज जास्त ठेवा, म्हणजे पडत नाही.
त्यांचा या ठिकाणी बाबर मॅडम, पाटील मॅडम आणि मोठे मॅडम सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्कार होत आहे.
वाईट करा जास्त.
कृपया त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
सुगरणबाई अभिनंदन.
कार्यक्रम आहे तिथे मोठा.
मॅडमला पुढे जायचं, त्यामुळे ज्यांचं नाव घेतो त्यांनी पटकन पुढे यायचं. Suvarna Menkute madam, CRP Hivtar, Sangeeta Pawar madam, Supriya More madam, Archana Gejge madam, Swati Kadam madam, Savita Ayole madam, Sandhya Patil madam, Anita Waghmare madam, Varsha Deshmukh madam, Archana Kharat madam, Sangeeta Metkari madam, Sunita Patil madam, Chandrakala Raosaheb madam, Ashwini Kasar madam, Yamgar madam. सर्वांनी एकदम वरती यायचं आहे. सर्वांचा कॉमन फोटो या ठिकाणी घेतला जाणार आहे.
ज्यांची ज्यांची नावं आता घेतली त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे.
सर्वांचा कॉमन मध्ये पाठीमागे जे आहे त्यांनी पुढे यायचं आहे, कॉमन मध्ये या.
जरा लवकर लवकर. सगळ्यांचा सत्कार इथे होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात है, क्या बात.
Savita Chavan madam, Nirmala Dilip Jadhav madam, कृषी सहाय्यक, Shalan Appaso Pawar madam, Archana Navnath Bhise madam, या सर्वांनी स्टेजवरती यायचं आहे. मंगल जाधव मॅडम त्यांनी स्टेजवर यायचं. शारदा सूर्यवंशी मॅडम CRP त्यांनी स्टेजवर यायचं आहे. प्रियंका आयोरे मॅडम त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. सुनीता लांडगे मॅडम स्टेजवरती यायचं आहे. ज्या फेट्या बांधलेल्या आहेत, ज्या सत्कार मूर्ती आहेत, त्या सर्वांनी वरती यायचं आहे. काही जणांची नावं इथं लिहायची राहिलेली आहेत. सर्व फेट्या बांधलेल्या सर्व ज्या सत्कार मूर्ती आहेत सर्वांनी वरती यायचं आहे. त्याचबरोबर या आपल्या स्पर्धेसाठी ज्यांनी सौजन्य म्हणून केलेलं आहे ते रबाब ट्यूब सेंटरचे कोणी असतील मालक त्यांनी पुढे यायचं आहे.
एकदा या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
सखी साडी सेंटरच्या ज्या मालक आहेत त्यांनी पुढे यायचं आहे. सहेली लेडीज शॉपी, जवळे ज्वेलर्स यांच्यातर्फे जे कोणी फॅमिली मेंबर कोणी आले असेल त्यांनी वरती यायचं आहे.
स्माईल.
मंगला कलेक्शन पैठणी ज्यांनी दिलेले आहे, त्यांचे सौजन्य दिलेले आहे, त्यांनी कुणी आले असेल, परिवारामधील कोणी व्यक्ती आले असेल त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. सविता ऐवळे मॅडम आणि योगिता देशमुख मॅडम त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. त्यांचा या ठिकाणी सर्वांच्या समवेत सत्कार होणार आहे.
ज्यांना भेट आहेत बहुतेक ते सत्कार बाबतीत आहेत, त्यामुळे ज्यांना भेट आहे त्यांनी स्टेजवर उपस्थित राहायचं आहे.
या ठिकाणी खरं तर पाहुण्यांना यायला थोडासा वेळ झाला आणि आपण सुद्धा थोडंसं लेट आल्यामुळे कार्यक्रमाचं थोडंसं नियोजन थोडंसं मागं पुढं झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये सर्वांचा एक कॉमन फोटो घेऊन सत्कार घेत आहोत.
चला जरा जरा थोडं ऍडजस्ट करा, फोटो काढ, फोटो काढ.
अनिशा जावीर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सत्कार या विचार मंचाच्या वतीने होत आहे. कृपया त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचे. अनिशा जावीर मॅडम, सिने अभिनेत्री. खरं तर राजश्री मोठे मॅडम आदर्श शिक्षिका या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी विचार मंचाच्या वतीने गुलाब पुष्प आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार होत आहे. कृपया त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. राजश्री मोठे मॅडम. सर्वांचा एक कॉमन फोटो.
चला चला, फोटोग्राफर सरांना जरा थोडंसं हेल्प करा तुम्ही. त्यांचा आवाज पोहोचत नाहीये तुमच्यापर्यंत, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत. एकदा ग्रुप फोटो घ्यायचा आहे पूर्ण सगळ्यांचा, जरा थोडं ऍडजस्ट करा. कोण कोण पुढे, कोण कोण अगं बाई मी राहिलेच मागं, असं नको व्हायला नंतर ना. त्यामुळं आत्ताच लगेच उभा राहा. इकडे समोर बघा सगळे, स्माईल द्या सगळ्यांना, असं हसल्या पाहिजे. वा वा, सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आवाज येत नाही टाळ्यांचा, अजून जोरात. सगळ्यांचं अभिनंदन.
सर्वांचं अभिनंदन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी व विचार मंच, फुले शाहू आंबेडकर विचार मंच आटपाडी यांच्याकडून हा आयोजित केलेला कार्यक्रम. या कार्यक्रमाचे विशेष सहकार्य जवळ ज्वेलर्स अँड सन्स पार्टी, संयोजक माननीय सौ सुस्मिता सुरेश मोठे मॅडम, तालुका अध्यक्ष, महिला आघाडी आटपाडी. मला माहिती आहे दुपारची वेळ आहे, झोपेची वेळ आहे तुमच्या सगळ्यांची असेल असं वाटतंय मला, पण आळस द्यायचा नाही आहे. आज सगळ्यांनी उत्साहात हा कार्यक्रम पार पाडत आहे. फोटो जरा लवकर आवरा, मॅडमना जायचं आहे, पुढे त्यांचा कार्यक्रम आहे.
कृपया फोटो झाले असेल तर स्थानापन्न व्हायचे. मॅडमना जरा बाहेरगावी अर्जंट कामामुळे जायचं असल्यामुळं कृपया बाकीच्या महिलांनी खाली बसून घ्यायचंय. ज्यांचा ज्यांचा सन्मान झालेला आहे अशा सर्व महिलांचा पुनश्च एकदा टाळ्या वाजवून आपण सन्मान करायचा आहे.
या ठिकाणी प्रगल्भनायक च्या संपादक प्रियांका कोळीकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी फेटा आणि शाल देऊन सत्कार होत आहे. कृपया त्यांनी तो स्वीकारायचा आहे.
थोड्याच वेळात दुसरा कार्यक्रम सुद्धा सुरू होतोय, नृत्य स्पर्धा आणि होम मिनिस्टर.
यानंतर सुलताना सिकंदर शेख, अंगणवाडी क्रमांक 1 आटपाडी, मदतनीस, त्यांचा या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचाही गौरव करण्यात यावे. कृपया त्यांनी स्टेजवर यायचे. अफजल सलीम वंजारी त्यांचा या ठिकाणी अंगणवाडी सेविका, त्यांचा या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सत्कार होतो. कृपया त्यांनी स्टेजवरती यायचे.
जरा लवकर आवरायचं असं माझ्याकडून विनंती आहे. पुढचा कार्यक्रम सुद्धा आहे अजून. Photo session.
Priyanka Kolekar madam यांचाही बाबर मॅडमनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा असे मी त्यांना विनंती करतो.
मी फोटोग्राफर सरांना विनंती करतो की त्यांनी फोटो घ्यायचा आहे.
एक सेकंड हो, समोर.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजवा, त्याशिवाय हा हा मजा येत नाही. टाळ्या झाल्या पाहिजे.
ओके, झालं.
या ठिकाणी सर्वांचा स्वागत सत्कार या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी सौ सोनिया सुहास बाबर मॅडम यांना एक विनंती आहे, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला, त्या कार्यक्रमाचं संयोजन केलं, अशा या कार्यक्रमाच्या सर्वसर्व सुस्मिता सुरेश मोठे मॅडम आणि सुरेश मोठे सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठोळी, या दोघांचा सत्कार त्यांचे त्यांचा या ठिकाणी सर्व फॅमिलीचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन आपण करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सुरेश मोठे सरांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. खरं तर काशीनाथ गायकवाड सर, आपणही स्टेजवरती यायचं आहे. आपला या ठिकाणी आपली जी मुलगी सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये जे कार्य करत आहे, त्या कार्याबद्दल त्यांचा या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार होत आहे. तरी सर्वांच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार, हा संयोजकांचा सत्कार होत आहे.
टाळ्यांचा कडकडाट सुरूच राहू दे.
या ठिकाणी सुरेश मोठे सर आणि सुस्मिता मोठे मॅडम या दोघांचा आणि त्यांच्या संपूर्ण फॅमिलीचा सत्कार या ठिकाणी बाबर मॅडम, पाटील मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माझं हे कायमचं वाक्य आहे, टाळ्या झाल्या पाहिजे.
या ठिकाणी या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केलं असे सर्व सर्व सुस्मिता सुरेश मोठे आणि सुरेश मोठे सर या सर्वांचा या ठिकाणी फॅमिलीचा, या परिवाराचा सत्कार या ठिकाणी बाबर मॅडम आणि पाटील मॅडम यांच्या हस्ते होत आहे. खरं तर एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं आपल्या घरामधला तर खूप करावे लागते. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की मोठे मॅडम ज्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत, ते कार्य करत त्यांना जे पाठबळ पाहिजे असतं, त्यांना जो उत्साह पाहिजे असतो तो सर्व त्यांच्या घरातून माननीय श्री सुरेश मोठे सर यांच्याकडून मिळत असतो. खरं तर आपल्या तृतीय पत्नीने समाजापुढं समाजाचे प्रश्न सोडवावे, समाजामध्ये चळवळीमध्ये काम करून समाजाला एक चांगल्या प्रकारची दिशा द्यावी असं त्यांचं नेहमीमध्ये चर्चेमधला एक विषय असतो. आणि त्यांच्या घरामध्ये बाबासाहेबांचे विचार असतील किंवा एक सामाजिक चळवळीचे विचार असतील, त्यांचे बाळकडू त्यांच्या घरामध्ये नेहमी त्यांचेच धडे दिले जातात. अशा या परिवाराचा सन्मान सत्कार या ठिकाणी प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे, त्यांना शुभ आशीर्वाद द्यायचे आहे.
या कुटुंबासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरंच मनापासून टाळ्या झाल्याच पाहिजे आता.
यानंतर माननीय सोनिया बाबर मॅडम यांनी छोटंसं आपलं मनोगत व्यक्त करावं, या महिलांना महिला दिनानिमित्त शुभेच्छा द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करतो.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मॅडमसाठी.
मला तुमचीच कीव येते आता. हॉलमध्ये जेवढे सगळे महिला आहेत, चिंगीपिंग्यांचं मी काय करू शकत नाही. माझी विनंती आहे, सर्टिफिकेट्स बाजूला ठेवा, पर्स बाजूला ठेवा आणि सगळ्यांनी जागेवर उभं राहा. डान्स करायचा आहे आपल्याला. दादा, शूट थोडंसं घ्या प्लीज, नंतर तुम्ही माझं शूट घेऊ शकता प्लीज, कारण की माझ्या तोंडातनं बचकानं काहीतरी निघतं आणि ते रेकॉर्ड होतं आणि ते व्हायरल होतंय सगळीकडं. हां, म्हणून सॉरी प्लीज. व्यासपीठाला पण विनंती आहे प्लीज, तुम्हाला सरपंच बंद करा प्लीज, कधीतरी मोकळं आम्हाला पण बोलू द्या. गाणं म्हणायला सांगणार नाहीये, हात वरती करा सगळ्यांनी आणि आळस द्या छानपैकी. खरंच हात वरती करा प्लीज, विनंती आहे माझी, नाही तर मी सोडणार नाही. स्ट्रेच your body, stretch करा बॉडी. आपण घरी आळस देतो ना, अरे द्या. तासभर बोलले तर परत कोण नाही थांबवायला मला, कारण की मला मॅडमनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले, बरोबर ना मॅडम? प्रमुख उपस्थित म्हणून. Comfortable? Please sit down all of you. आपापसात बोलणं झालं असेल, चर्चा झाली असेल तर मी चालू करते. व्यासपीठावरती पण मला वाटते प्लीज, आधीच लय प्रॉब्लेम्स आहेत आवाजाचे आणि खरं तुम्ही सगळे मॅडम म्हटले मला, मी खरं जाणार होते, पण मॅडम मला जवळ येऊन बोलल्या, सुष्मिता मॅडम, की ते सगळे तुमच्यासाठी थांबलेत म्हणून. सो खरं सुरू करायच्या आधी नेहमीच मी कोणत्याही व्यासपीठावरती भाऊ आणि आईसाहेब, भाऊंना संपूर्ण खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कल ओळखतं, त्याच्यामुळे वेगळी ओळख द्यायची गरज नाही आहे. आणि माझ्या सासूबाई, ज्यांना तुम्ही सगळे काकी म्हणून ओळखता, ज्यांना तुम्ही तुमच्या सासूबाईंना आई, आत्या काय म्हणत असावात, तसं मी माझ्या सासूबाईंना आईसाहेब म्हणायचे. अशा आमच्या दोन, आमचं दैवत माझी विठू माऊली, भाऊ आणि आईसाहेब यांना स्मरण करून मी आज माझे दोन शब्द मांडते. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी जय! भीम! आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझ्या आपल्या आटपाडीचा ढाण्या वाघ ज्यांना म्हटलं जातं, अशा ढाण्या वाघाची वाघीण माझे मनीषाताई तानाजीराव पाटील, ज्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत त्या. त्याचबरोबर करोना काळात लोकनियुक्त सरपंच म्हणून ज्यांनी खरंच घरोघरी जाऊन आपला वेगळा कामाचा ठसा उमटवला, अशा वृषालीताई धनंजय पाटील. त्याचबरोबर जिल्ह्याच्या उपाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अश्विनीताई सुनील तोरणे, जरा उभं राहिला तर बरं होईल, मला बघायला मिळेल कोण आहे. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा प्लीज. त्याचबरोबर मला दोन लेकरं आहेत. दादा, तुम्ही लाईव्ह केलंय खरं, माझी विनंती आहे, जरा थांबवलं तर बरं होईल. बरंच काय काय येत आहो तोंडात आणि व्हायरल होईल, लाईव्ह सगळीकडे जाईल माझं. तुम्ही लाईव्ह तुम्ही शूट करू.